नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
वर्धा जिल्ह्याच्या सीमेवरती हजारो वर्षापासून प्राचीन काळातील शिवमंदिर असून वर्धा व AMRAVATI जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या तिवसा तालुक्यातील धामंत्री या गावी वर्धा नदीच्या तीरावर असलेल्या पुरातन शिवमंदिर, या शिवमंदिराला मोठा इतिहास आहे. या शिवमंदिरामध्ये 514 किलोचा प्रसिद्ध असा घंटा आहे. तसेच दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्री निमित्त पहाटे अभिषेक करण्यात आला. धामंत्री येथे महाशिवरात्री निमित्त भक्तासाठी रताळे व साबुदाण्याची उसळ ठेवण्यात आली होती. धामंत्रीमध्ये सकाळपासूनच हजारो शिवभक्त तसेच राजकीय नेत्यांची गर्दी दर्शनासाठी पाहायला मिळाली. या सर्व भक्तिमय बातमीचा आढावा घेतला आहे तिवसा येथून आमचे MB news महाराष्ट्रातील बातमीपत्राचे प्रतिनिधी माधुरी थोरातसह सुनील घोरमाडे. तर बघा, या महाशिवरात्री सोहळ्यात आजी माजी आमदाराच्या उपस्थितीमध्ये सोहळा पडला पार. तर बघा शेवटपर्यंत.
येथे महाशिवपुराण चे वाचन चालू आहे, कथा वाचन चालू आहे. ते आहे शिवदासजी महाराज शृंगारे यांच्या हस्ते येथे महापुराण होऊन राहिलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रचंडात इथं गर्दी बघायला मिळून राहिले आहे. सगळे लोक तल्लीमय वातावरणात आपल्याला बघायला मिळून राहिलेले आहे आणि तुम्ही प्रत्यक्षमध्ये लाईव्ह मध्ये बघू शकता की किती भक्तिमय वातावरणामध्ये आपल्या आजी एकदम गुंग होऊन राहिल्यात. असंच काही धार्मिक क्षेत्रातल्या विविध क्षेत्रातील न्यूज बघायसाठी तुम्ही MB न्यूजला बघू शकता किती तल्लीमय वातावरणामध्ये या दादी आणि धामंत्री येथे यात्रा महाशिवरात्रीच्या निमित्ताने यात्रा भरलेली आहे. या यात्रेमध्ये प्रचंड गर्दी आपल्याला बघायला मिळून राहिलेली आहे. सगळे लोक आजूबाजूच्या खेड्यापाड्यातून येथे धामंत्री येथे येऊन राहिलेले आहेत. MB news मध्ये तुमचं स्वागत आहे. सर, तुम्ही दरवर्षी प्रमाणे यावर्षी पण इथे आलेले आहेत, पण इथल्या या प्राचीन मंदिराच्या बाऱ्यामध्ये काय विशेष आहे ते तुम्ही आम्हाला सांगू शकता सर? MB news.
निश्चितच या मंदिराशी मी गेल्या 5 वर्षापासून जोडलो. आमचे या मंदिराचे जे अध्यक्ष आहे, आमचे मित्र कैलास कुमार पनपलिया यांच्या निमंत्रणावरनं मी इथे येत आहे. इथे आल्यानंतर या मंदिरामध्ये जे शिवलिंग आहे, त्याची जी पुरातनता आहे, त्याची जी भव्यता आहे, याच्यामुळे इथे एक विशेष आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त होते.
आणि त्यामुळे आपण इथे बघत आहात, कॅमेरामन दाखवू शकता की या मंदिर परिसरामध्ये लोक मावत नाही आहे, एवढी गर्दी यावर्षी या महाशिवरात्रीच्या निमित्ताने पडलेली आहे. या मंदिराचं आदर्श व्यवस्थापन येथील विश्वस्त मंडळींनी पूर्ण केलं असल्यामुळे येथील भक्तांना सोयी सुविधा चांगल्या पद्धतीने उपलब्ध केलेल्या आहे आणि म्हणून या मंदिरामध्ये इथे महाशिवरात्रीच नव्हे तर वर्षभर भक्त आपली आस्था इथे दाखवण्यासाठी आणि श्रद्धा जोपासण्यासाठी इथे एकत्र येतात.
आणि सर, तुम्ही कुठून आलेले आहे?
मी अमरावतीवरनं येतो, दरवर्षी येतो, मध्यंतरी पण माझा प्रवास असतो आणि अमरावतीवरनं इथे यायला विशेष आनंद मला वाटतो.
धामंत्री येथे सकाळपासूनच आपल्याला गर्दी बघायला मिळून राहिलेली आहे आणि तसंच आम्ही इथे जिथे फराळाची वस्तू बनून राहिलेलं आहे त्या ठिकाणाला आम्ही भेट दिली तर तिथं आम्ही बघितलेलं सगळ्या माझ्या भाविक बहिणी ज्या आहेत त्या सकाळपासूनच इथे उसळ बनवत आहे, सगळ्यांना रत्नाळे देऊन राहिलेले आहेत. आणि तसेच इथले जे भाविकगण आहे त्यातील जे सेवक आहे जे सकाळपासून इथे आपली सेवा देऊन राहिले, तर तसंच त्यांच्याकडून इथल्या काही प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, तुम्ही इथे जे कार्यक्रम आयोजित करून राहिले ते कधीपासून करून राहिले आणि आजचा जो प्रसाद देऊन राहिलेले तुम्ही तर ते कधी कोणामार्फत देऊन राहिले ते मला सांगू शकता?
हे मंदिर शिवमंदिर नागेश्वर महाराजचं मंदिर हे कमीत कमी 7000 वर्ष पुराणातलं आहे आणि हे संस्थेमार्फत आम्ही त्यांना एकादशीनिमित्त उपवासाचे रताळे व फराळाचे साबुदाण्याची उसळ देत आहे. आम्ही इथे ममदापूरवरून सेवा करण्यासाठी कमीत कमी 25-30 जण आलेलो आहे. आमची सेवा ही पहिलंच वर्ष आहे इथे देण्याची. तसे आम्ही सेवा लहानुजी महाराजच्या तिथं बरेच वर्षापासून देत आहे.
देत आहे. धन्यवाद सर. आणि सर, तुम्ही कुठून आलेले आहेत?
मी पण ममदापूरवरून आलेलो आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे सगळे लोक
सगळे लोक ममदापूरवरून आलेलो आहे.
अच्छा
हे पहिलंच वर्ष आहे आमचं सेवा द्यायचं आणि <clears throat> सकाळपासून आम्ही इथं आलेलो आहे सेवा द्यायसाठी. आणि आम्ही इथली स्वच्छता, लोकांना जागृत करणे, कचरा करणे नाही आणि आम्ही जे लोकांना फराळ वगैरे देऊन आलो ते सेवा देऊन आलो.
अच्छा, आणि सर, इथल्या नागेश्वर मंदिरावर इथल्या लोकांची खूप आस्था बघायला मिळतो, हे खरं आहे का? इथं त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात म्हणून?
हो, एकदम खरं आहे, 100% खरं आहे,
हे जागृत शिव मंदिर आहे, 100% जागृत आहे आणि त्यांची मनोकामना पूर्ण होतात म्हणून लोक इथे येतात.
आणि हे खरोखर मंदिर जागृत मंदिर आहे. कमीत कमी इथं पांडवसुद्धा चौसर खेळून गेले आहे असं म्हटलं जाते. त्यानंतर इथं जो पांडवाचा चौसराचा आहे ती जागा पण इथे आहे.
तुम्ही जे हे दुकान लावलेलं आहे हे किती दिवसापासून इथे लावलेलं आहे?
मॅडम, आम्ही आता 4-5 दिवस झाले दुकान लावलं आहे. आता उद्याचा लास्ट दिवस आमचा, उद्या महाप्रसाद दुकान लावलं आहे आता.
अच्छा, आणि रोजचा तुमचा इथे किती दिवसाची उलाढाल होऊन राहिला, किती विक्री होऊन राहिला?
आजच्या दिवशी जास्त होते, तरी साधारण रोज 1000 रुपये होते. आज 3-4 हजाराचा माल संपला.
आणि तुमचा इथला हा जो चिवडा आहे बोलते, धामंत्रीमध्ये जो तुम्ही चिवडा बनवतो तो फेमस आहे, त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
वैशिष्ट्य काही नाही मॅडम, आमचा घरचा धंदा आहे हा. आमच्या घरी पण हाच बिझनेस करते, आम्ही पण हेच चालूच आहे आमचं मॅडम आता.
आज धामंत्री येथे महाशिवरात्रीचा पर्व मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत आहे. येथे सर्व भाविक भक्तांना MB news करून शुभेच्छा. आणि आज येथे सकाळपासूनच आमदार खासदारापासून आगमन होऊन राहिलेलं आहे. येथे भाविकांची प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी आपल्याला बघायला मिळून राहिलेली आहे. सकाळपासून इथे जलाभिषेक झालेला आहे. नमस्कार, ग्राउंड रिपोर्टमध्ये माधुरी थोरात. आज आम्ही धामंत्री या गावामध्ये आलेलो आहे. सकाळपासूनच इथे भाविकांची प्रचंड प्रमाणात आपल्याला गर्दी बघायला मिळून राहिलेली आहे. तसेच इथे पोलीस बंदोबस्त सुद्धा लावलेला आहे आणि त्यांच्या बंदोबस्तामध्ये शिस्तप्रिय असं वातावरण आपल्याला बघायला मिळून राहिलेलं आहे. तुम्ही इथे धामंत्रीला किती वर्षापासून येऊन राहिलेले?
आम्ही इथे 50 वर्षापासून येत आहे. आमची आस्था आहे आणि या आस्थेपोटी आमच्या जे सुखदुःख आहे ते इथे पूर्ण होतात अशी आमची आस्था आहे आणि आस्थेच्या भावनेतून आम्ही इथे येत आहे.
आजपर्यंत तुम्हाला काही अनुभव आलेत का? इथे तुमची आस्था पूर्ण झालेली आहेत का?
परमेश्वर म्हटल्यानंतर तो सर्वांचा सुखदुःखाचा विचार करतो आणि त्या सुखदुःखाच्या माध्यमातून इथे मोठ्या प्रमाणात जनता जनार्दनाचा विश्वास असल्यामुळे या ठिकाणी येत असतात आणि त्यांचे सुखदुःख पूर्ण होतात.
या धामंत्री मंदिरातील देवावरती ह्या लोकांची खूप सारी श्रद्धा आहे. ती श्रद्धा घेऊनच येथे हे लोक येऊन राहिलेले आहेत. सकाळपासून आम्ही ग्राउंड रिपोर्ट घेऊन राहिलेलो आहे. या ग्राउंड रिपोर्टमध्ये आम्हाला 7 वाजतापासून इथं जलाभिषेक होताना बघितले आहे. खासदार आमदार यांचे आगमन होऊन राहिलेले आहे. न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्ही इथे आलेले आहे धामंत्रीला, तर इथे येऊन तुमचं काय व्यक्तिक्रिया मत आहे?
आज शिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी मी दरवर्षीच धामंत्रीला भोलेनाथाचं दर्शन घ्यायसाठी येत असतो. आणि कसं आहे की या परिसरात आल्यानंतर एक वेगळा आनंद मिळतो. आणि आज मी या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व जेव्हा करतो तेव्हा भरपूर भाविक भक्त मतदारसंघातून इथे येतात आणि मी पण दरवर्षी दर्शनासाठी येत असतो, म्हणून आज दर्शनासाठी येतो.
अच्छा, आणि सर, आज तुम्ही भाविक भक्तगणांना तुम्ही प्रॉमिस केलेला आहे की ते ज्यांनी ते म्हटलेलं आहे इथे तुम्हाला तुम्ही धामंत्री या मंदिरासाठी काहीतरी करणार आहे, तर ते किती दिवसामध्ये पूर्ण होईल?
फक्त फॉरेस्टची एनओसी बाकी आहे. फॉरेस्टची एनओसी मिळाली तर एखाद्या वर्षात पूर्ण होईल.
ओके सर, मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही आज नागेश्वर मंदिरमध्ये आलेले आहेत, तर काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत?
मी दरवर्षी येत असते, नेहमीच येत असते. आराधना श्रद्धा या ठिकाणी आहे. आई रुक्मिणीच्या पावन स्पर्शानं या ठिकाणी स्थापना झालेली आहे. ती धारणा घेऊन चालतो. आई रुक्मिणीचं माहेर हे आहे आणि त्या माहेरामध्ये आई रुक्मिणीनी स्थापन केलेल्या या नागेश्वर धामामध्ये दरवर्षी येतो. श्रद्धेने मागणी मागतो की माझा बळीराजा सुखावो आणि सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी राहो.
आणि मॅडम.